करमाळा तालुक्यातील विविध घडामोडींसह इतर ठिकाणच्या घटनांची माहिती मोबाईलवर मिळविण्यासाठी यूट्यूब चॅनल करमाळ्याची खबरला सबस्क्राईब करा.
करमाळा नगरपरिषद निवडणुकीचा निकाल जाहीर झाला असून करमाळ्यात पक्षीय शक्तीविरोधात लढलेली स्थानिक शहर विकास आघाडी सत्तेत आली आहे. भाजप आणि शिवसेना मात्र सत्तेपासून दूर राहिल्याचे दिसून आलेले आहे. करमाळा नगराध्यक्षपदी करमाळा शहर विकास आघाडीच्या मोहिनीताई सावंत यांची निवड झाली आहे. बहुप्रतीक्षित नगरपरिषद निवडणुकीचा निकाल एकवीस डिसेंबर रोजी जाहीर झाला असून येथील नगरपरिषदेवर करमाळा शहर विकास आघाडीची सत्ता आली. सर्वसाधारण महिला जागेसाठी आरक्षित असलेल्या नगराध्यक्षपदी करमाळा शहर विकास आघाडीच्या मोहिनीताई सावंत यांची निवड झाली. तर नगरसेवक पदाच्या लढतीत करमाळा शहर विकास आघाडीला आठ, भाजपला सात आणि शिवसेना शिंदे गटाला पाच अशा प्रकारे जागा मिळाल्यात. राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाला एकही जागा मिळालेली नाही. एकूणच पक्षीय शक्तीविरोधात लढलेली करमाळा शहर विकास आघाडी ही स्थानिक आघाडी सत्तेत आली असून भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गट या महायुतीतील पक्षांना मतदारांनी सत्तेपासून दूर ठेवले आहे. करमाळा नगराध्यक्ष पदासाठीच्या निवडणुकीत शिवसेनेच्या वतीने रिंगणात असणाऱ्या माजी आमदार जयवंतराव जगताप यांच्या पत्नी नंदिनी देवी जगताप, भाजपच्या वतीने निवडणूक लढविणाऱ्या अर्बन बँकेचे चेअरमन कन्हैयालाल देवी यांच्या पत्नी सुनीता देवी यांच्यासह रासपच्या भावना गांधी तसेच अपक्ष प्रियंका वाघमारे यांना पराभवाचा धक्का बसला आहे. नगराध्यक्षपद आणि दहा प्रभागातील वीस नगरसेवक पदाच्या निवडीसाठी ही निवडणूक प्रक्रिया पार पडली. या निवडणुकीत प्रामुख्याने माजी आमदार जयवंतराव जगताप यांच्या प्रमुख नेतृत्वाखाली शिवसेना शिंदे गट विरुद्ध भाजपच्या महिला आघाडी प्रदेश उपाध्यक्षा रश्मिताई बागल, दिग्विजय बागल, अर्बन बँकेचे चेअरमन कन्हैयालाल देवी, भाजपचे जिल्हा सरचिटणीस गणेश चिवटे यांच्या नेतृत्वाखाली भाजप विरुद्ध सुनील सावंत, ॲडव्होकेट राहुल सावंत, संजय सावंत यांच्या नेतृत्वाखालील स्थानिक पातळीवरील करमाळा शहर विकास आघाडी यांच्यात सर्व जागावर चुरशीचा सामना झाला होता. याशिवाय माजी आमदार संजय मामा शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाचे उमेदवार नगरसेवक पदाच्या सात जागेवर स्वतंत्रपणे निवडणूक लढवित होते. मात्र राष्ट्रवादीने नगराध्यक्ष पदासाठी भाजपला पाठिंबा देत नगराध्यक्ष पदासाठी युतीची भूमिका घेतली. राष्ट्रवादीला एकही जागा जिंकता आली नाही. याशिवाय नगराध्यक्ष पदासाठी त्यांनी भाजपला दिलेला पाठिंबाही प्रभावी ठरला नाही. दरम्यान नगरपरिषदेवर दोन हजार एकवीसपासून असलेला प्रशासक काळ वगळता त्यापूर्वी सातत्याने दीर्घकाळ सत्तेत असणाऱ्या आणि सध्या शिवसेनेचे प्रतिनिधित्व करणाऱ्या जगताप गटासाठी हा पराभव धक्कादायक मानला जातोय. त्यातच गटाचे नेतृत्व करणारे माजी आमदार जयवंतराव जगताप यांच्या पत्नी नंदिनी देवी जगताप यांचा नगराध्यक्ष तर पुत्र माजी नगराध्यक्ष वैभवराजे जगताप यांचा नगरसेवक निवडणुकीत झालेला पराभव जगताप गटासाठी वेदनादायक असा आहे. या निवडणुकीत भाजपनेही मोठी ताकद लावली होती. भाजपचे नेते पालकमंत्री तथा राज्याचे ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे यांनी थेटपणे या निवडणुकीत लक्ष घालत भाजपसाठी येथे सभाही घेतली होती. भाजपला विजयी करा, करमाळा दत्तक घेतो, विकास निधी कमी पडणार नाही अशी घोषणा करून लाडकी बहीणचा मुद्दा त्यांनी मांडला होता. तिजोरीची चावी कोणाकडेही असू द्या, मालक आमचा आहे हे नामदार जयकुमार गोरे यांचे विधान चर्चेत आले होते.
मात्र करमाळा शहरातील मतदारांना ते आपलेसे करू शकले नाहीत. शहरवासियांनी स्थानिक पातळीवरील समस्या समोर आणून विकासाची संधी मागणाऱ्या करमाळा शहर विकास आघाडीला आपलेसे करत त्यांच्या बाजूने पाठबळ दिले. दरम्यान दोन डिसेंबर रोजी मतदान प्रक्रिया पार पडली होती. त्यावेळी बहात्तर पॉईंट अठ्ठ्याहत्तर टक्के इतके मतदान झाले होते. करमाळा शहरातील बावीस हजार एकशे सोळापैकी सोळा हजार शहाण्णव मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला होता. मतदानानंतर निकालाची मोठी उत्सुकता निर्माण झाली होती. त्यातच सुरुवातीच्या निवडणूक प्रक्रियेनुसार तीन डिसेंबरला मतमोजणी होणार होती. मात्र नंतर मतमोजणीची तारीख बदलून एकवीस डिसेंबर झाल्याने निकालाची प्रतीक्षा करण्याची वेळ आली होती. येथील चव्हाण महाविद्यालय सभागृह येथे निवडणूक निर्णय अधिकारी दिनेश पारगे, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी सचिन तपासे यांच्या प्रशासकीय नियंत्रणाखाली मतमोजणी प्रक्रिया पार पडली. पोलीस निरीक्षक रणजित माने यांच्या नियोजनाखाली पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. यावेळी प्रभागनिहाय विजयी झालेले उमेदवार पुढीलप्रमाणे आहेत. प्रभाग एक जबीन मुलानी, ब रवी जाधव हे दोन्ही शहर विकास आघाडीचे आहेत. प्रभाग दोन अ संजय सावंत, ब ज्योत्स्ना लुनिया हे देखील दोन्ही उमेदवार शहर विकास आघाडीचे आहेत. प्रभाग तीन निर्मला गायकवाड या भाजपच्या आहेत. ब पूजा इंदलकर या करमाळा शहर विकास आघाडीच्या आहेत. प्रभाग चार स्वाती फंड, ब अतुल फंड हे दोन्ही उमेदवार भाजपाचे आहेत. प्रभाग पाच साजिदा कुरेशी या शिवसेनेच्या आहेत. ब विक्रमसिंग परदेशी हे शहर विकास आघाडीचे आहेत. प्रभाग सहा अ सुवर्णा आलाट, ब प्रशांत ढाळे हे दोन्ही उमेदवार शिवसेनेचे आहेत. प्रभाग सात अश्विनी अब्दुले, ब युवराज चिवटे हे दोन्ही उमेदवार शिवसेनेचे आहेत. प्रभाग आठ सुनीता ढाणे, ब दीपक चव्हाण हे दोन्ही उमेदवार भाजपचे आहेत. प्रभाग नऊ अ लता घोलप, ब सचिन घोलप हे दोन्ही उमेदवार भाजपचे आहेत. प्रभाग दहा अ संदीप कांबळे, ब चैताली सावंत हे दोन्ही उमेदवार करमाळा शहर विकास आघाडीचे आहेत. दरम्यान निकाल जाहीर होताच विजयी उमेदवारांच्या समर्थकांनी मोठा जल्लोष केल्याचे चित्र करमाळा शहरात दिसून आले. प्रभाभूत झालेल्या उमेदवारांमध्ये माजी नगराध्यक्ष वैभवराजे जगताप, शौकत नालबंद, माजी नगरसेवक राहुल जगताप, अल्ताफ तांबोळी, माजी नगरसेविका संगीता खटेर, बानू जमादार तसेच जगदीश अगरवाल, प्रवीण कटारिया, नितीन चोपडे, निलेश कांबळे, रोहित बलदोटा, प्रियंका गायकवाड, अश्विनी घोलप, प्रवीण जाधव यांचा समावेश आहे. मित्रांनो, करमाळा नगर परिषदेवर करमाळा शहर विकास आघाडीची सत्ता आली आहे. या निवडणुकीत भाजप, शिवसेना हे पक्ष सत्तेपासून दूर राहिलेत. तुम्हाला काय वाटते, करमाळ्यामध्ये करमाळा शहर विकास आघाडी ही स्थानिक आघाडी विजयी होण्यामागची प्रमुख कारणे नेमकी कोणती असतील? तुमची याबाबतची प्रतिक्रिया काय आहे? तुमची मते काय आहेत? किंवा या निवडणूक निकालाकडे तुम्ही कसे पाहता? तुमची मते कमेंट करून नक्की नोंदवा. सोबतच तुम्ही अद्यापही आपले करमाळ्याची खबर हे यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते सबस्क्राईब करा आणि आमच्यासोबत कनेक्ट राहा.